सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल, स्वस्त असाल, मस्त असाल. सर्वात पहिले क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर आज मी माझ्या माहेराला आलेली आहे आणि इकडं माझ्या चुलत्याच्या घरी आले. हे माझ्या सख्या चुलत्याचं घर आहे आणि हे माझ्या चुलत चुलत्याचं घर आहे आणि आमचा बुद्ध विहार आहे तिकडं. तुम्ही पाहू शकता ती पडवी दिसते, तिकडे आमचं बुद्ध विहार आहे. हे आमचं तिकडे ते सद्गुरू महाराजांचं काय केलंय ते ते केलेलं आहे एवढं मोठं. आणि हे मधले हाऊस जे दिसतं ते आमचं हे माझ्या पप्पांचं त्यांचं आणि हे माझ्या चुलत चुलत्याचं आहे. आणि सो पाहू शकता तुम्ही आमच्या इकडले वातावरण किती सुंदर असं झालेलं आहे आणि खूप भारी वातावरण आहे आमच्याकडे. सर्व असं मोकळं ढाकलं आहे ना, खूप बरं वाटतं. कोणी आलं तरी आमच्याकडे खूप करमतं. आणि हे पाहू शकता माझे मुलं कसे खेळतायत, हे पाहू शकता एडे झालेत हे खूप इकडे येऊन. हे पहा पिरू इकडे बघ,
भीम, जय भीम.
हे पाहू शकता सर्व असं कसं वातावरण झालंय. सो कशात तुम्ही, झाला का जेवण वगैरे तुमचं सर्वांचं? किती सुंदर वातावरण आहे. तुम्हाला आवडलं का आमच्या इकडलं वातावरण आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ते पाहू शकता तुम्ही,
मम्मा मी चालला घरी.
हे आमचं बुद्ध विहार तुम्हाला दाखवलं होतं मी मागं. ही आमची चावडी. सो पाहू शकता तुम्ही, ते छोटी छोटी कुत्री आहेत, छोटी नाही. सो फ्रेंड्स, ब्लॉग जर आवडला तुम्हाला तर ब्लॉगमध्ये बनून राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. चालेल आता मी घरी. हे पाहू शकता तुम्ही, आले आमचं घर, माझ्या चुलतीचं आहे हे, हे आमचं आहे. त्याचं काम थोडं अपूर्ण राहिले, खिडक्या वगैरे बसवायच्या अजून. आणि आता चालले मी, माझा मुलगा आणि माझे चुलते, सख्या चुलत्याची मुलगी आहे पुढं. सो किती अडचण झाली पाहू शकता तुम्ही. आणि आईच्या इथं तरी चांगलं आहे असं रामफळीचं झाड वगैरे, परत कढीपत्ता आहे, पेरूचं झाड आहे, आंब्याचे झाड आहेत सगळे. सो फ्रेंड्स, मी आले होते माझ्या चुलतीच्या इथं आणि तीच नाही आहे, ती गेली शिर्डीकडं, पण तिचे बकरीचे पिल्लं वगैरे ओरडतात, त्याचे बकरीचे पिल्लांसाठी केले. आणि हे संक्रांती वालाचे झाडे म्हणजे वेल आहे, हे पाहू शकता. फ्रेंड्स, मी आले होते माझ्या चुलतीच्या इथं, पण चुलतीच नाही आहे, ती गेली आहे बकरीकडं आणि बकरीची पिल्लं ओरडताय त्याच्या ते बकरीच्या पिल्लांसाठी केले ते छोटंसं.
आणि हे पाहू शकता तुम्ही संक्रांती वालाचे झाडाचा वेल आहे, खूप छान आहे. हे पाहू शकता त्याला शेंगा पण आलेत. इकडं आंब्याचं झाड आणि तिकडे त्याने थोडीशी ज्वारी केली आहे. आणि हे पाहू शकता ना आमच्या इकडलं वातावरण किती सुंदर आहे. तर पाहू शकता पप्पायांना किती पपया आलेत. तर खूपच पपया आलेत आणि खूप छान असं पपयांचे झाडं लावलेत माझ्या चुलतेने. आणि सर्व पपयांना किती पपया आलेत बघा. हे पाहू शकता आमच्या कोंबड्या आहेत ह्या. टमाटर पण आहे, हळदीचं झाड आहे, परत लसूण थोडासा लावलाय. आणि हे पाहू शकता तुम्ही इकडे किती सुंदर असं वातावरण आहे. आणि इकडे जरा वाघाची एवढी भीती नाही आहे, कारण की सर्व मोकळं वातावरण आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाघाचं वाटत नाही. तर तुम्हाला माझं इकडलं वातावरण कसं वाटलं, माझ्या माहेराचं वातावरण, तर हे कमेंट बॉक्समध्ये ना मला नक्की सांगायला विसरू नका. ओके गाईज, बनवून राहा माझ्या ब्लॉगमध्ये पुढं पण. सो आली आता मी माझ्या घरी. हे पाहू शकता आमच्या पप्पाच्या पुढचे चालले पुढं कसं आहे, रामफळीचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे, पेरूचं आहे, आंब्याचे आहे. आणि इथं सीताफळीचे झाड होते, पण खूपच गर्दी झाली होती, म्हणजे खूप अडचण झाली होती सीताफळीने, त्याच्यामुळं पप्पाने त्यांनी सीताफळ सर्व काढून ठेवल्यात. नारळाचं झाड लावले, कोरफड वगैरे. आणि ही बघा मने म्याव बसली आहे, कशी पाहती माव काय. हे आमच्या सर्व कोंबड्या आहेत, सर्व पप्पांचे त्यांच्या कोंबड्या आहेत. मी आता आलोय, माझा मुलगा कडी उघडतोय. सो फ्रेंड्स, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. मला येताना पण बनवायचा होता ब्लॉग, पण काय झालं दोन्ही दोन्ही मुलं परत बॅग मग ते काढता आलं नसतं ना, त्याच्यामुळं मग मी काय गाडी येताना काढलेलं नाही आहे. ह्याच ब्लॉगला सर्वांनी सपोर्ट करा आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर काही चुकीचं वाटलं तर मी त्याच्यात सुधारीन काहीतरी. आणि सर्वांना मग क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.